नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone news आणि महायुतीचे उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ आज मोडनिंबच्या ग्रामदैवत श्री वेताळ देवस्थानपासून हे सगळे महायुतीचे घटक पक्ष असलेले कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी आज होम टू होम प्रचाराला सुरुवात केलेली आहे. कसा प्रतिसाद मिळतोय त्यांना आपण त्यांच्याकडनं जाणून घ्या घेणार आहोत. सुरुवातीला राष्ट्रवादीचे कैलास तोडकरी आपल्यासोबत असणार आहेत. काय सांगताय ते आपण पाहूया. काय सांगाल नेमकं आज होम टू होम प्रचार तुम्ही महायुतीचे उमेदवार खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्या प्रचारात सुरू केलेला आहे, कसा प्रतिसाद मिळतोय,
मी मोडनिंबच्या ग्रामदैवत श्री वेताळसाहेबाच्या नारळ फोडून महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचाराला आमचे सर्व घटक पक्ष, आर पी I असेल, रयत क्रांती असेल, शिवसेना एकनाथ शिंदे गट असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी असेल आणि इतर पक्ष असे मिळून सर्व कार्यकर्त्यांनी सुरुवात केलेली आहे. आणि बबनराव शिंदे, संजय मामा शिंदे यांच्या, रणजितभाई शिंदे यांच्या सांगण्यावरून मोडनिंबमध्ये घर टू घर प्रचार करून आपल्या मोडनिंबमध्ये केलेल्या विकास कामाची माहिती पोचवणे आणि जास्तीत जास्त मतदान करून आपल्या उमेदवाराला गेल्या वर्षीपेक्षा गेल्या वेळेपेक्षा जास्त मतांनी निवडून आणण्यासाठी आम्ही सर्वजण घटक पक्ष काम करत आहे. आणि उद्याच्याला उद्या संध्याकाळी शनिवारी सात वाजता मोडनिंब येथे रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि बबनदादा आणि वरिष्ठ नेते यांची सभा ठेवलेली आहे. तरी यासाठी सर्वांनी यावं अशी मी विनंती करत आहे.
प्रतिसाद कसा मिळतोय आता?
प्रतिसाद आता मोडनिंबमध्ये पहिल्यापासूनच बबनदादाला मानणारे लोक आहेत. भाजपचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात टीम आहे, शिवसेनेची कार्यकर्ते टीम आहे, आर पी आयची संघटना चांगल्या पद्धतीने काम करते, रयत क्रांतीची काम करते संघटना, सगळ्या संघटना, मनसेची संघटना आहे, मनसे जिल्हाध्यक्ष आमच्याबरोबर आहेत. ही सर्व एवढी मोठी संघटना जर बरोबर असेल आणि यांची कार्यकर्ते आपल्याबरोबर असेल तर मोडनिंबमध्ये जास्तीत जास्त लीड मिळायला कुठलीही हरकत नाही.
शिवसेना पक्ष आणि इतर घटक पक्ष आता मिळून तुम्ही सगळेजण प्रचार करताय, काय नेमकं मोडनिंबमधली परिस्थिती काय आणि लीड किती देऊ शकाल याबाबत काय सांगाल?
एकंदरच मोडनिंबमध्ये माढ्याचे लोकप्रिय खासदार ज्यांनी पहिले पाच वर्ष पण माढा तालुक्यातील विकासासाठी, माढा पूर्ण विधानसभेच्या विकासासाठी स्वतःचा वेळ आणि मुख्यमंत्र्यांच्या आणि पंतप्रधानाच्या मदतीने मोठे मोठे प्रोजेक्ट आणले आणि युवकांसाठी जे नेहमीच आयडॉल ठरलेले आहेत असे आपल्या भारताचे लोकप्रिय पंतप्रधान, जिथं जाईल तिथं युवकांचा चांगल्या प्रकारे प्रतिसाद भेटतोय. आणि नरेंद्र मोदी साहेबांनी केलेले एक ठोस दोन चार जे भारताच्या दृष्टीने जे जे क कार्यक्रम घेतले, राम मंदिर असू द्या, मोठ कलमाचा असू द्या, जे आहेत ते ह्या सर्वांच्या भरोश्यावर एक युवकांचा आणि व्यापाऱ्यांचा चांगला प्रतिसाद आहे.
त्यानंतर भाजपाचे शहराध्यक्ष असलेले रवी जाधव यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. काल तुम्ही फेसबुकवरून एक पोस्ट केलेली होती की मोडनिंबमध्ये प्रचार जो डिजिटलची गाडी आलेली होती त्याला अडवण्याचा प्रकार झाला, नेमकं कोणी आणि का प्रकार केला आहे हा?
हा प्रकार असा आहे की त्या चित्रीकरणातून आतापर्यंत मोदी साहेबांनी आणि केंद्र सरकारनं जी गोरगरिबापर्यंत, सर्वसामान्यापर्यंत, शेतकऱ्यापर्यंत ज्या योजना पाठवलेल्या आहेत त्या योजनांची माहिती देण्यासाठी ते गाडी गावगाव खेडोपाडी फिरत आहे आणि इथून पुढे ज्या योजना सर्वसामान्यांना देणार आहेत त्याचीही माहिती त्या जनतेपर्यंत पोहोचावी या उद्देशानं ते चित्रीकरण चालू आहे, ते अलाउन्सिंग चालू आहे. परंतु विरोधकांचं असं मत आहे की त्या योजना, अगोदरच्या योजना, नंतरच्या योजना ह्या सर्वसामान्यापर्यंत जर पोचल्या तर सर्वसामान्य मतदार हा भाजपकडं, बी जे पीकडं वळला जाईल आणि ह्या भीतीपोटी त्या दाखव दाखवून न देण्याचा प्रयत्न चालू आहे.
नाही, नेमका विरोध कोणी केला? मोडनिंबसारख्या सुसंस्कृत गावामध्ये असा प्रकार अगोदर झालेला नाही, ह्यावेळेस हा प्रकार का झाला आणि तो कोणी केला विरोध?
ह्याच्या अगोदर झाला नाही आणि आता पण होत नव्हता, परंतु भारतीय जनता पार्टीचं काम कामाच्या स्वरूपातनं त्या ज्या वेळेस नेते पुढे येतात किंवा पक्ष पुढे येतो त्यावेळेस त्यांच्या कामाचं स्वरूप न दाखवणे न दाखवू देणे हा त्याचा मागचा उद्देश असतो. आम्ही त्या दिवशी रांजणी ह्या गावामध्ये प्रचाराला होतो, तिथं आम्हाला ड्रायव्हरचा फोन आला, तुमच्या गावामध्ये तिघं चौघंजण आले आणि आम्हाला ते चित्रीकरण दाखवू दिलं नाही. आम्ही म्हणलं चालू करा, आम्ही दहा मिनिटात तुमच्यापर्यंत पोहोचतो. ते म्हणले मी तिथून मला दाब दिल्यानंतर मी निघून गेलो आहे. तर त्यांना आम्ही परत गावात यायला सांगितलं, ते आज आणि उद्या गावात येतील, त्यांची मुलाखत घेऊ, सी सी टी व्ही तपासू. ते स्वतः ते माणसं आम्हाला दाखवून देतो म्हणले, तुम्हाला ते माणसं दाखवतो, तुम्ही त्यांच्या फोटोसहित पेपरला किंवा तुमच्या चॅनलला ते दाखवू शकता.
तर मोडनिंबमध्ये हा प्रकार घडलेला होता. मनसे जिल्हाध्यक्ष आपल्यासोबत असणार आहेत, काय सांगाल आता महायुतीत मनसे सामील झालेली आहे आणि मोडनिंबमधलं वातावरण काय सांगतंय?
सर्वप्रथम <clears throat> देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जे मागं काम केलेलं आहे ते सत्र असेल, राम मंदिर असेल, विषय विविध या सर्व गोष्टींचा. आणि आत्ता जगामध्ये भारतामध्ये एकोणीस वय ते सत्तावीस वय या वयोगटातली पासष्ट टक्के लोकसंख्या आहे. हा युवकांचा देश आहे, हे पर्व बदलत राहतं आणि आता भारत देश हा युवकांचा देश आहे आणि युवकांचे आयडॉल म्हणून नरेंद्र मोदी साहेब यांच्याकडे बघितलं जातं. युवकांसाठी विविध योजना चालू केलेल्या आहेत, व्यापाऱ्यांसाठी विविध योजना चालू केलेल्या आहेत. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं अरबी समुद्रामधलं सार स्मारक असेल किंवा या महाराष्ट्रामधले गडकिल्ले, हे गडकिल्ले सगळे सुशोभीकरण करण्यात यावेत, तसेच मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा यासाठी माननीय राजसाहेबांनी नरेंद्र मोदी साहेबांना पाठिंबा दिला आहे. परंतु मी तुम्हाला एक सांगतो की मोडणीमध्ये एम I D सीच्या माध्यमातून असेल, रेल्वेच्या माध्यमातून असेल, नॅशनल हायवेच्या माध्यमातून असेल, हे आपलं गाव सगळ्या संकटाच्या भरात आहे, हे सगळ्यालाच माहीत आहे. परंतु या तालुक्याचे आमदार भाग्यविधाते बबनराव शिंदे साहेब आणि खासदार निंबाळकर साहेब आणि या महाराष्ट्राचं सरकार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब या सर्वांच्या एकत्रितपणा येण्यामुळं, अजितदादा पवार या सगळ्यांच्या एकत्रितपणा येण्यामुळं कुठेतरी आपल्या भागातून चांगल्या पद्धतीची विकासाची गंगा वाहण्यासाठी आपण निश्चितपणानं या ठिकाणी मोडनिंब आणि पंचक्रोशीतील सर्वच आमच्या सर्व घटक संघटना ज्या आमच्या पक्ष आमच्याबरोबर आहेत, आम्ही सर्वांनी निर्धार केला आहे की मोडनिंबमधून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना भरघोस मताचं लीड द्यायचं आणि ते आम्ही देण्याचा सगळ्यांनी संकल्प केलेला आहे.
तर मोडनिंब जशी बाजारपेठेसाठी प्रसिद्ध आहे मोडनिंब गाव, तसंच मोडनिंबचं दुसरं राजकीयदृष्ट्या पाहिलं तर शिवसेनेचे तालुका अध्यक्ष, मनसेचे जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष, त्याचबरोबर रिपाईचे स- वरिष्ठ पातळीवरची नेते मंडळी ह्यांचा अधिक पदं मोडनिंबमध्ये आहेत. येणाऱ्या या निवडणुकीत ते कशा पद्धतीनं महायुतीचे उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांना किती लीड देत आहेत हे पाहणं निश्चितच औत्सुक्याचं ठरेल.
महायुतीचा जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. महायुतीचा.
कॅमेरामॅन महेंद्र ताकतोडेसह मी रमेश शिरसट, मोडनिंब.